आयला लय भूक लागली बघ आता.
हो ना.
आणि नेमकं आज शनिवार आहे, नॉनव्हेज बी खाता येत नाही, तर व्हेज कुठे भेटेल चांगलं ते बघू आपण. थांब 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 थांब. ए भैया इकडे हे इथं जेवायला शुद्ध शाकाहारी जेवण कुठे भेटेल टाईट एकदम?
इथं व्हेज पाहिजे ना तुम्हाला?
हो.
व्हेज इथं चांग सगळ्यात चांगली इथं हेवन गेम रेस्टॉरंट आहे बघा, यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या मागे आहे, कॅनल रोडला.
बरोबर, चांगलं आहे जेवण?
एकदम एकदम नंबर एक आहे, टाईट एकदम.
टाईट? ओके चला.
चालेल.
ते पोरग म्हणताय तर चला बरं बघू तरी कसलं आहे ते जेवण, लय भूक लागली.
बरोबर चला बघू. आ बा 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 बा, ही तर लय मोठी बिल्डिंग दिसती.
अय चाललात, पैसे आहेत का खिशामध्ये?
चल लय पैसे आहेत माझ्या.
इज्जत घालवितान बरं का, पैसा असला तर चला.
नाही नाही चल चल,
लय छान आहे होय, जेवायला बी छान असेल.
मला बी लय भूक लागली, चल बरं.
ते पोरांनी बराबरच सांगितलं.
आम्ही दोन चार लोकांना विचारलं इथं जेवण कुठे भेटतंय, सगळ्यांनी तुमच्या हॉटेलचं नाव सांगितलंय. खरंच भेटतंय का पण भारी जेवण?
हो मग.
आणि द्या द्या बरं आम्हाला जेवायला. चला चल बरं.
चालेल.
अहो इथं तर गेम झोन दिसतंय, जेवायचं कुठे?
ते काय वरी जेवायला आहे मस्त पैकी, वरी जेवायचं आणि खाली खेळायचं येऊन.
वरी तर लयच मोठा रेस्टॉरंट दिसतोय.
हा ते काय लय भारी पडते ते खायला. चला चल बरं लवकर. अ भैया साहेब, ए, आपल्याकडे काय स्पेशल खायला?
येस, बोला. आता आपल्याकडं जर तुम्ही स्टार्टरमध्ये घेत असाल तर आपल्याकडे संधी पापड म्हणून एक आयटम आहे आता, तर तो सगळ्यात जास्त लोक आता घेतात आपल्याकडे.
हा बर
तर तो तुम्ही ट्राय करू शकता. नंतर पनीर ड्रॅगन एक आहे, नंतर व्हेज बुलेट आणि भाजीमध्ये जर म्हटलं तर आपली एक स्पेशालिटी आहे पनीर रेसिपी आणि व्हेज कोकोनट म्हणून.
बर, टाईट आहे का?
हां, मस्त आहे एकदम.
आणा बरं दोन दोन प्लेट सगळं पाठवून.
दोन दोन प्लेट का?
हो, आणि किती वेळ लागेल?
ठीक आहे, चालेल. एक पाच ते दहा मिनिटं तरी लागतील बघा.
तोपर्यंत आम्ही काय करतो, आमच्या शिवांशला खाली खेळायला नेतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
गेम झोन आहे ना वाटतं खाली.
हो, खाली आहे गेम जरा.
चला हा, आणि टाईट आणा एकदम.
ठीक आहे, चालेल. हो, नक्की.
थांबा थांबा, इथं बघा ना किती छान इंटेरियर आहे. आपण काय करू, माझी इथं छान छान फोटो काढा की मला इंस्टाग्रामला स्टोरी ठेवायची.
बरं तसं करू मग. गेम झोनला काय करू, जेवल्यानंतर जाऊ खाली मग. हा चल बरं बरं.
हम्म, चालतंय, पहिले फोटो काढा.
हा माझे काढ. हा चल, दहा मिनिटात काय करू, गेम झोन बघून येऊ कसला आहे ते आपलं नेमकं.
हा मला खेळायचंय, बघू का?
बरं खेळू ना. बरं चल. हे कसं कसं आहे आपलं?
आपलं पूर्ण कार्ड सिस्टीम राहते बघा. तुम्हाला जो पण गेम खेळायचा ते पूर्ण कसं कार्डवर राहतं. तुम्ही याच्यामध्ये बॅलन्स टाकायचा, तुम्हाला जो गेम खेळायचा तो खेळू शकता तुम्ही.
मग द्या ना आम्हाला कार्ड, त्यात बॅलन्स टाकून द्या.
चालतं, चालतं. कितीचं करायचं?
सातशे नव्याण्णव टाका, सातशे नव्याण्णव.
सातशे नव्याण्णव का? त्यापेक्षा
हो चल बरं, हे खेळू आपण. सिस्टम काय आहे ती.
अयो आपल्या बीडामध्ये ते पहिल्यांदाच दिसायला लागलंय हे असलं.
हे डायरेक्ट पुणे मुंबईला असते डायरेक्ट, हे आज आपल्या बीड जिल्ह्यात आलंय.
हा
बघू कसलं आहे ते. अ हे बघा बरं काय आहे ते सांगा.
ही बॉलिंग आहे सर, ह्याच्यावर जर तुम्ही खेळला तीनशे स्कोर जर झाला तर तुम्हाला सॅमसंग अल्ट्रा हा मोबाईल त्याच्यावर गिफ्ट आहे.
हा हा वा बा बाबा, खरं का? दे मग आम्हाला लगेच.
चल बाबा, मोबाईल येतोय मोबाईल. तुमचं पडलं नाही. आता बघा मी कसा मोबाईल जिंकते.
आगा बाया.
पडले ते एक राहील. पडलं माझ्याकडून बघा.
आ बा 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 बा. चल बरं इकडे खेळू आता काय ते आहे. ओ देवा, हे काय नेमकं सोंग?
हे खुर्ची असते बघा, ह्याच्यावर बसायचं आणि एक हेडसेट राहतो, तो डोळ्याला घालायचा आणि ती खुर्ची पूर्ण गोल फिरणार नंतर. म्हणजे तुम्ही गेमच्या आतमध्ये जाऊन गेम खेळता तुम्हाला असं वाटणार पूर्ण.
बस गेला बसवर.
चालते या.
हा, जोरात.
ते कुठवर बी जातंय.
सर आणि मॅडम, तुमचं फूड रेडी झाले.
झालंय का?
हो, झालं.
चल बरं रे, जमलो आपण आता जेवणच करू. चला. पाहायला जेवण तर आलं मी. हा बा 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 खतरनाक आहे हे.
माझं फेवरेट बर्गर आहे. मी बर्गर बघते कसं आहे इथं.
बघ बरं. राईट.
एक नंबर, अप्रतिम. हम्म.
हा का माय माय, हे नारळ पाणी मागितलं काय तू?
नाही.
हे नारळ पाणी काय दिलं ह्यांनी?
अहो, ह्यात तर नारळ पाणी नाही, भाजी.
हो, शनिवारचे अंडे कस काय?
अहो, व्हेज आहे, व्हेज अंडा करी ती.
हे चिकनापेक्षा मटणापेक्षा किती भारी आहे व्हेज व्हेज अंड.
अहो, काय करतात त्या नॉन व्हेजला बघा नाही तर व्हेजच किती एक नंबर आहे. आता इथून पुढे व्हेज खायचं म्हणलं की इथंच यायचं बघा.
शुद्ध आहार, शाकाहार.
A one game zone.
Right.
काय भारी जेवण आहे हो. ते पोरांनी रोडचं सांगितलेलं होतं ते एकदम बरोबर निघलं.
खरं राव, त्या पोराचा सत्कार करावा लागेल. साप दिसलं का मला आवाज दे बरं, त्याचा आपण सत्कार करू. लय जेवण झालं बरं फुल.
पण किती टेस्टी जेवण होतं हो.
भयानक. ते पोरग जे म्हणलं का ते खरंच होतं राव. जेवण
थकवा गेला खेळून आणि खाऊन.
मन तर भरलंच भरलं आणि पोट बी भरलं. आता पैसे किती झाले बघू ना, किती झालं हो बिल?
हे बिल आपलं आणि हे आमच्यातर्फे आता तुम्हाला.
हे काय हो?
हे आम्ही प्रत्येक कस्टमरला देत असतो जे आपल्याकडे पहिल्यांदा येतात तर.
वाव. हा?
आत्ताच्या आत्ताच फोटो.
हो,
आणि आम्हाला तर माहित नाही फोटो काढलेला तुम्ही.
ऍक्च्युली आपण काय करायचं होतं, आपण एक नवीन पद्धत चालू केली जी बीडमध्ये आपण जे पण नवीन येतात का आता लोक आपल्या हॉटेलमध्ये, आपण त्यांना आपल्यातर्फे गिफ्ट देत असतात आता.
मेमरीज विथ हेवन.
हो, म्हणजे आपल्या हेवनसोबत आठवणी आता.
भारी एकदम. वाटत नव्हतं बरं का एवढं बीडमध्ये इतकं भारी हॉटेल असेल म्हणून.
लय मज्जा आली. इथून पुढे ना मला आता हप्त्यातून दोनदा इथं आणायचं जेवायला.
शंभर टक्के. आणि स्वस्त बी आहे आणि मस्त बी आहे.
फोटो किती छान आलाय ना.
<laughs> भारी. चला.